हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, संध्याकाळचे 6:30 वाजले. 6:30 वाजता आज व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज मस्त असं संध्याकाळचा मेनू दाखवणार आहे मी. तर आज आहे ना मस्त सकाळी ना मसाल्याची उसळ, भात आणि पोळ्या असा मेनू आहे आज आमचा. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता संध्याकाळचे 6:30 वाजले, आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर चला, तर बघा, मसाल्याची उसळ करण्यासाठी मी तर खोबरं घेतलं आहे, टमॅटो घेतला आहे एक कापून आणि एक मोठा कांदा कापून घेतला आहे. तर आता हे सर्व आहे ना भाजून घेते मी सुरुवातीला आणि त्यानंतर मग बारीक करून घेऊ मिक्सरमधून. बघा, आता आपण आहे ना खोबरं भाजायला टाकलंय, चूल पेटवली आहे आणि चुलीवरती ना मस्त अशी कढई पण ठेवली आहे. आधी सुरुवातीला खोबरं भाजून घेते, त्यानंतर मग कांदा आणि टमॅटो भाजते. आता अशी मसाल्याची उसळ खायची दीदीला. ती म्हणे मम्मी मसाल्याची भाजी खाल्ल्याशिवाय आज पोट भरणार नाही, त्यामुळे ना मसाल्याची भाजी करते आता. तर आज आहे ना तुम्हाला संध्याकाळचंच रुटीन दाखवणार आहे. रुटीन म्हणजे फक्त रेसिपी दाखवणार आहे, कारण 2 दिवसापासून आहे ना लाईट नाही आमच्याकडं, सारखी ये जा ये जा करू राहिली आणि घरामध्ये पण असं खूप अंधार अंधार दिसतो. तर बघा, संध्याकाळचं वातावरण इतकं छान आहे आमच्याकडं. तर संध्याकाळचे ना 7 वाजले, आता 7 वाजेचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. आणि लाईट नसल्यामुळे ना तर व्हिडिओ काढायला बी नुसता असा अंधार अंधार वाटतो, तर त्यामुळे ना काढावाच वाटत नव्हता. पण म्हटलं चला थोडी रेसिपी तुमच्या संग शेअर करावी. तर व्हिडिओ टाकला नाही बरं, पण भरपूर ताई अशा व्हिडिओची वाट बघत असतात ना, त्यामुळे ना मग म्हटलं रेसिपी तरी टाकू. तर आज आहे ना मसाल्याची उसळ करायची होती मला, मटकीची उसळ. तर त्याची रेसिपी ना थोडक्यात तुमच्या संग शेअर करते. आणि बघा इथं आहे ना मस्त असा चुलीवर मसाला पण भाजला आहे. मसाला काही जास्त नाही आहे, खोबरं आहे, कांदा आणि टमॅटो आहे, याच्यामध्ये ना लसूण आणि अद्रक घेणार आहे. एवढे चार पाचच वस्तू आहे. कोथिंबीर तर काही नाही आहे माझ्याकडं, पण मग आपल्या आहे त्याच मसाल्यांमध्ये ना छान अशी आपण मटकीची उसळ करणार आहे आज मसाल्याची. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा तर कशी रेसिपी करते मी. तर आता आहे ना मसाला दळून आणला, इन्व्हर्टर चालू होता ना त्यावरती मसाला दळून घेतला मी आणि तेल टाकले कढईमध्ये. तर आता हा सर्व मसाला आहे ना तेलामध्ये तळून घेऊ आपण तेल सुटेपर्यंत. आणि कढीपत्ता होता घराजवळ, पण मला काय आणायची आठवणच राहिली नाही, तर कढीपत्ता काय मी आणला नाही आहे. म्हणजे साध्या सिंपल रेसिपी करते मी, साध्या सिंपल आहे त्या मसाल्यांमध्ये. तर चला आता हा मसाला आहे ना चांगला तेल सुटेपर्यंत भाजून तळून घेऊ आपण. आणि इकडं मटकीला पण एक शिट्टी देऊन घेतली, मस्त अशी मटकी पण शिजली मऊसूत आणि मसाला पण तळतोय. कारण जर अशीच फोडणी द्यायची होती म्हणजे मटकीला मला कुकरला न लावता, पण म्हटलं खूप अंधार होऊन जाईल, मग दिसणार पण नाही काही, आत्ताच काही दिसत नाही एवढं खास. पण जर मटकी डायरेक्ट शिजायला टाकली असती तर अजून दिसलं नसतं, त्यामुळे ना मग कुकरला लावून घेतली मी मटकी, एक शिट्टी काढून घेतली. तोपर्यंत मग मसाला भाजून घेतला आणि इकडं मसाला पण करून घेतला. तर इन्व्हर्टर जर उतरला ना तर मग लाईट पण नाही राहायची म्हटलं, मग त्यामुळे ना लवकरच मसाला काढून घेतला. तर आता तेल चांगलं सुटलं आहे, तेलामध्ये ना आपण मसाल्यांमध्ये ना पाव चमचा हळद टाकले, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 3 चमचे ना काळा तिखट टाकलं आहे. हे विराज मसाल्यांचा काळा तिखट आहे, खूप छान असा मसाला आहे. तसं मी स्क्रीनवर नंबर देते, तुम्हाला जर कोणाला मसाला पाहिजे असेल ना तर व्हॉट्सअप करा मला. आणि मस्त आता मसाला आहे ना आपण परतून घेऊ चांगला. तर तेल सुटेपर्यंत आहे ना चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. तर बघा थोडंसं भुरकं भुरकं दिसतंय ना, लाईट नाही आहे ना त्यामुळं चमकतंय. तर असो चला ॲडजस्ट करून घ्या, कारण आहे ना लाईटच नाही आमच्याकडं आणि संध्याकाळचा वेळ आहे ना त्यामुळं. तर आता थोडंसं पाणी टाकून आहे ना मसाला चांगला शिजून घेते. तर बघा असा मसाला पाणी टाकून थोडासा शिजून घ्यायचा, म्हणजे मसाला पण शिजला जातो आणि लागत पण नाही खाली. तर बघा मसाला चांगला छान असा शिजला आहे, तेल पण चांगलं सुटलं आहे. तर यामध्ये ना आता आपण मटकी टाकून देऊ आणि मटकीला पण आधी शिजून घेतली, त्यामुळं भाजीला काही जास्त वेळ नाही लागणार, 5-6 मिनिटांमध्ये आपली भाजी उकळून जाईल चांगली. तर यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते, मिक्सरचं भांडं धुवून पण पाणी टाकलं आणि अजून थोडंसं पाणी टाकते यामध्ये. तर बघा कुकर पण धुवून पाणी टाकले, कारण थोडंसं घट्ट वाटलं आहे ना मला रस्सा, तर त्यामुळे ना मी अजून पाणी टाकते. तर पण अजून मला थोडासा रस्सा आहे ना घट्ट वाटतोय, मग आहे ना थोडंसं पाणी टाकते मी, कारण भाताबरोबर आणि चपाती चुरून खातो ना त्यामुळं मग थोडासा रस्सा जास्तच लागतो आणि चुरून खाल्ल्याने ना पोट पण भरतं, त्यामुळे ना आम्ही थोडंसं पातळच भाजी करतो, म्हणजे चुरून खाल्ल्याने ना सर्वांचे पोट भरले जातात.
आणि कसं आहे माहिती आहे ना, आम्हाला आहे ना ती सवय आहे चुरून खायची, त्यामुळे आहे ना कसं सवयीला इलाज नसतो त्यामुळं. तर असं काही नाही का आम्ही प्रत्येक भाजी असं चुरूनच खातो, पण क्वचित काहीतरी. तर हे बघा मस्त अशी मटकी पण उकळली आहे आपली, छान अशी तरी पण आली आपल्या भाजीला. बघा मस्त असं लालसर कलरची तरी आली मस्त. तर आता भाजी ना चांगली घट्टसर झाली आहे, आता मी उतरून ठेवती आणि लगेच पोळ्या करून घेते. लाईट कधी येते काही सांगता येणार नाही आणि आज आम्हाला एखाद्या वेळेस कॅन्डल लाईट डिनरच करावं लागणार आहे, कारण आहे ना इन्व्हर्टर पण उतरलं आहे आमचा, आता बॅटरी मोबाईलच्या बॅटरी आहे ना त्याचंच चालू आहे स्वयंपाक करायचं काम.
तर चला 9 वाजले, लाईट आली आता आमच्याकडं, जेवण वगैरे सर्व झाले, माझे किचन वगैरे आवरून झालाय. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. आणि हे बघा तर एकदम कमीत कमी साहित्यामध्ये मी भाजी बनवली आहे, खूप छान भाजी झाली आहे, आम्हाला तर पुरली पण नाही. तर असं चला, तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद, बाय.